निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अभिवादन करून आजच्या या निषेध सभेसाठी उपस्थित असलेले सर्व पंचक्रोशीतील कलोली, पिंपरणे, जोर्वे, रहीमपूर, कोलेवाडी अनेक विविध गावातील जमलेल्या कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, 3 वर्षानंतर माईक हातात घेतला. जोरेगावामध्ये अनेक सभा झाल्या. ऊसाचं आंदोलन या जोऱ्यामध्ये ऐतिहासिक मोठी सभा झाली. आपण सगळेजण त्या सभेला असाल. आणि 3 वर्ष मी आजारी असल्यानंतर माझ्या डोळ्यांची दृष्टी गेली आणि असा दृष्टीहीन माणूस 3 वर्षानंतर तुमच्या समोर बोलतो. रात्री मला निरोप आला आणि कळालं की अशी अशी घटना घडली. मी म्हटलं काही झालं तरी या घटनेचे स्पष्टीकरण करण्यासाठी मला गावात जायचं आहे आणि म्हणून माझ्या मुलाला म्हटलं काही करून आपल्याला जायचंय. थोडासा उशिरा उठलो, उशिरा आलो, परंतु तुमच्याशी बोलण्याचा मला योग आला. मित्रांनो, आजची ही निषेध सभा, 2 मिनिटं मी अत्यंत महत्वाच्या विषयावर बोलणार आहे. आपण सगळ्यांनी शांतता ठेवा. शेवटचं भाषण आहे. आजची ही निषेध सभा प्रथमतः आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. इथं पोलीस प्रशासन आहे का? पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, आजची निषेध सभा ही कुठल्या सरकारच्या विरोधात नाहीये किंवा न्यायालयाच्या विरोधात नाहीये, तर आजची निषेध सभा ही एका प्रवृत्तीच्या विरोधात आहे आणि ती प्रवृत्ती आपल्याला ठेचायची लक्षात. 1989 साली ऍट्रॉसिटीचा कायदा लागू झाला. भारतीय संविधानात तो फार पूर्वीचा होता, परंतु मधल्या कालखंडामध्ये 30-40 वर्षापूर्वीचा जर कालखंड केला, आपल्या वाडवडिलांच्या काळात पूर्वीचा कालखंड केला, तर महाराष्ट्रामध्ये असेल, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमध्ये दलितांवरती मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत होते. फार मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत होते. आणि ह्या अन्याय अत्याचार रोखायचा कसा याच्यासाठी संविधानामध्ये कायदा होता. त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी अशा देशातल्या सगळ्या दलित आदिवासी समाजाची मागणी होती आणि ती मागणी 1989 साली पूर्ण झाली आणि तेव्हापासून हा अॅट्रॉसिटीचा कायदा लागू झाला. त्या काळातली परिस्थिती वेगळी होती. त्या काळामध्ये जातीवाद, धर्मवाद प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये चालला जायचा आणि दलितांवरती गावोगावी अन्याय व्हायचे. त्या अन्यायाला जर रोखायचं असेल तर असा कठोर कायदा असला पाहिजे आणि म्हणून तो कायदा झाला. ती परिस्थिती त्यावेळीची होती, आत्ताची परिस्थिती बदललेली आहे.
परिस्थिती कशी बदलली लक्षात घ्या. आता माणसं बदलली, आता मुलं शिक्षित झाली, नवीन पिढी जन्माला आली, ती जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करायला लागली, लक्षात घ्या. आता आमचे प्रश्न बदलले, पूर्वीचे प्रश्न वेगळे होते, आता आमचे प्रश्न बदललेत. आता आम्ही विकासाच्या राजकारणावर काम करायला लागलो आणि म्हणून आताच्या समाजाचे प्रश्न बदलले, तर आता जाती धर्मावर कोणी राजकारण करत नाही. पण कालची जी घटना घडली या गावामध्ये ती घटना अत्यंत दुर्दैव आहे. तिला मी ऍट्रॉसिटीची घटना दाखल गुन्हा झालाय इथपर्यंत मान्य आहे, पण तो गुन्हा राजकीय गुन्हा दाखल झालाय असं मी म्हणणारा माणूस आहे. ऍट्रॉसिटीचा कायदा दलितांच्या आदिवासींच्या संरक्षणासाठी जरूर आहे, तो असला पाहिजे, इथं ही सगळ्यांची भूमिका आहे. पण त्या कायद्याचा कोणी जर गैरवापर करणार असाल तर एक चळवळीतला दलित चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आम्ही 100% त्याला विरोध करू. ही भूमिका घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो. चुकीच्या मार्गाने कोणी काम करणार या ठिकाणी चालणार नाही. या तालुक्याचं राजकारण एक सुसंस्कृत पद्धतीने आम्ही पुढे नेणारी माणसं आहोत. कधीही खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहणार नाही, कदापि नाही. चळवळीतला कुठलाही कार्यकर्ता उभा राहणार नाही, लक्षात घ्या. हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलोय. चुकीच्या पद्धतीने काम करणारी माणसं या ठिकाणी आहेत. मला आव्हान आहे, ज्यांनी कोणी हा गुन्हा दाखल करायला लावला ती एक व्यक्ती नसून त्याच्या मागची यंत्रणा वेगळी आहे. मी आव्हान करतो या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या खासदाराला, ज्याला आम्ही मतं दिली, भाऊसाहेब वाकचौरे, समोर या. कारण हा माणूस सांगतोय तुम्ही माझे पाहुणे आहात म्हणून तुम्ही या समाजाला, या मतदारसंघातील लोकांना तुमचं कर्तव्य इथे येऊन सांगायचं तर मी या गुन्हे दाखल केले त्याच्या समर्थनात आहे की विरोधात आहे, तुमची भूमिका तुम्ही स्पष्ट करा. आणि तुम्हाला जर स्पष्ट करता येत नसेल तर तुम्हाला निवडून आणणाऱ्याला माझं आव्हान आहे. या तालुक्याच्या माजी आमदाराला देखील माझं आव्हान आहे की बाबा हे जे चाललंय गावामध्ये किंवा या तालुक्यामध्ये चुकीच्या घटना घडतात, आम्ही चळवळीतला कार्यकर्ता म्हणून अशा चुकीच्या घटनेचा निषेध करतो. तुम्ही एकदा पुढे या. गावातली शांतता अबाधित राखायची असेल, जाती जातीमधले भांडणं जर संपवायचे असेल तर तुम्हाला देखील पुढे येऊन या घटनेचा निषेध करावा लागेल, तरच आम्ही समजू हे खरं चाललंय म्हणून. गोकुळ जर चुकला असेल तर आमच्यासारखा कार्यकर्ता गोकुळची गचंडी धरून पोलीस स्टेशनला हजर करणारा मी माणूस आहे, लक्षात घ्या. पण गोकुळ जर चुकला नसेल तर समोरच्या माणसाला देखील असंच शासन झालं पाहिजे. ही भूमिका आजच्या सभेने घेतली पाहिजे. ही आजची निषेध सभा आपण कशासाठी एकत्र आलो?
आम्हाला या प्रवृत्ती ठेसायच्या आहेत, चुकीचं काम करणाऱ्या प्रवृत्ती ठेसायच्या आहे. याच्यामुळे आमचा समाज बदनाम होऊ राहिला, लक्षात घ्या. कुणीतरी दोन पार्ट्या गावात असतात, मग या पार्टीला त्या पार्टीची जिरवायची, त्या पार्टीला या पार्टीची जिरवायची, खरं काहीच नसतं. पण एखाद्या गरीबाचा हातार करून, एखाद्या गरीबाला हातात धरून किंवा असे काही तालुक्यात टोळे आहेत. मी आमच्या समाजाच्या काही मंडळी, विघ्न संतोषी मंडळी देखील अनेक लोक या ठिकाणी आहेत की ती देखील अशा पद्धतीच्या सुपाऱ्या घेऊन जर कोणी कामं करणार असेल तर या प्रवृत्ती ठेचण्याचं काम आपल्याला कायद्याने न्यायालयाने होणार नसेल तर इथल्या समाजाने एकत्र येऊन ते केलं पाहिजे आणि अशा चुकीच्या गोष्टीचा आपण बाजूला केल्या पाहिजे. म्हणून मित्रांनो, आजची सभा ही सभा आपल्याला भविष्याची दिशा देणारी सभा आहे. चुकीचं काम करणाऱ्याच्या पाठीशी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुणी म्हणून आपण कदापि त्याच्या पाठीशी उभं राहिलं नाही पाहिजे. पोलिसांना माझं आव्हान आहे, तुम्ही योग्य त्या दिशेने तपास करा, योग्य त्या दिशेने तपास करा. गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे. पण जर गोकुळ गुन्हेगार नसेल तर समोरचा व्यक्ती सही सलामत बाहेर निघणार असेल तर त्याला देखील आयुष्याचा धडा शिकवला पाहिजे, कारण जेणेकरून अशा घटना परत गावात होणार नाही. चुकीच्या घटना गावात घडता कामा नये. हे जोरेगाव मगाशी सांगितलं काही की जोरेगाव असं गाव आहे, एक सुसंस्कृत गाव आहे. इथं अनेक जाती धर्माचे लोक एकत्र गुन्ह्या गोविंदाने राहतात, प्रेमाने राहतात. कधीही कुणाचं जातीचं धर्माचं भांडण नाही. अरे आम्ही एकमेकाच्या लग्न कार्यात, एकमेकाच्या सुखदुःखात सामील होणारी माणसं आहोत. कधी जातीचा धर्माचा भेद करून या ठिकाणी भांडणं कोणी केली नाही. पण राज्यकर्ते जर जाती धर्माच्या नावाने जर राजकारण कोणी जर करणार असेल तर भविष्य काळात त्यांना जर कोणाला वाटत असेल की या माध्यमातून मला सत्ता मिळेल तर आयुष्यामध्ये तुम्ही सगळ्यात मोठी चूक करताय. आता लोक सुज्ञ झाली, आता लोक सुशिक्षित झाली, तुमच्या चुकीच्या राजकारणाला कुणी बळी पडणार नाही. आता तुमची सत्ता गेली, भविष्यात अनेक वर्ष किती जरी अशा खोट्या केसेस केल्या तरी भविष्यात तुम्हाला कधी सत्ता मिळणार नाही. चुकीचं वागू नका. विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा, चांगल्या कामावर राजकारण करा, गरिबांचे अश्रू पुसण्याचं राजकारण करा, त्यांच्या डोळ्यातून अश्रू काढण्याचं राजकारण करू नका, तरच लोक तुम्हाला स्वीकारतील, नाही तर कोणी स्वीकारणार नाही. मी या ठिकाणी एकच सांगतो मित्रांनो, झालेली घटना दुर्दैवी आहे आणि अशा दुर्दैवी घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो आणि आम्ही सहखुशीने एकत्र आलोय. आम्ही कुणाच्या सांगण्यावरून या ठिकाणी आलेलो नाही. झालेली घटना, गोकुळ आमचा कार्यकर्ता आहे, चळवळीतला कार्यकर्ता आहे. कोण म्हणतोय गोकुळ मराठा समाजाचा आहे? इथल्या आमच्या नवीन गावठ्यावरती जाऊन विचारा, गोकुळ आमचा आहे अशी म्हणणारी माणसं मी पाहिली.
आणि म्हणून या चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यावर जर कोणी अन्याय करणार असेल, गोकुळ कुठल्या जातीचा याचा विचार करायचा नाही. गोकुळ आमचा आहे, इथं गोकुळ नाही, उद्या दुसऱ्या कुणावरही अशी घटना घडू शकते. म्हणून चुकीच्या घटनेचा निषेध करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र आलो आणि भविष्य काळामध्ये या संगमनेर किंवा या शिर्डी मतदारसंघामध्ये अशा चुकीच्या घटना करणाऱ्याचा निषेध करण्यासाठी आपण जसे इथं आलो तसे अनेक वेळा भविष्यात आपल्याला एकत्र राहावं लागणार आहे. कारण ही विघ्न संतोषी मंडळी सातत्याने या तालुक्यामध्ये आता 5 वर्ष खोड्या करण्याचं काम करणारे, लक्षात घ्या. कारण आता त्यांना कामच राहिलं नाही. मग काम काय? मग हिंदू मुसलमान वाद वाढवायचा, दलित मराठा वाद वाढवायचा. आता हे जर केलं तर आपली राजकीय मुळी भासते अशा काळाचा जर गैरसमज असेल तर पहिल्यांदा तो गैरसमज डोक्यातून काढून टाका. आता इथल्या चळवळीतले कार्यकर्ते जागे झालेत आणि आमचा मराठा समाज, आमचा ओबीसी समाज देखील जागा झालाय. त्यांनी आता फुले वाचले, आंबेडकर वाचले, शिवाजी महाराज वाचले. आम्ही समतेचं राजकारण करतो, धर्मनिरपेक्षतेचं राजकारण करतो. आता लोक कुणाच्या भूलथापांना बळी पडणार नाहीत. विचारानं पुढे जाणारी ही पिढी तयार झालेली आहे. ही विकासाच्या मुद्द्यावर काम करणारी पिढी आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आपल्याला सगळ्यांना या विचाराने पुढे जायचं आहे आणि आपल्या सर्वांगीण विकासासाठी काम करायचं आहे. कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करण्यासाठी ही सभा नाहीये, लक्षात घ्या. आम्ही जे कोणी जर इथं असेल, कोणाला वाटत असेल की आपल्या जातीच्या विरोधात ही आंदोलन आहे, अजिबात हे मनातून संकल्पना काढून टाका. ही जातीच्या विरोधात नाही, तर ही प्रवृत्ती चुकीच्या प्रवृत्तीच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. आणि असं जर कोणी मागत असेल तर हे आंदोलन कायम राहील, हे लक्षात घ्या. या निमित्ताने मी सांगतो, आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमा झालात, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि पोलिसांनी योग्य ती चौकशी करून न्यायालयाला काय असेल ते खरं सांगावं. आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत, कायदा मानणारी माणसं आहोत. कायद्याने जे घडेल ते आम्हाला मान्य आहे, पण चुकीच्या गोष्टी जर कोणी करणार असेल तर ते आम्ही कधी खपवून घेणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपण सगळेजण उपस्थित झालात, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. झालेल्या घटनेचा पुन्हा एकदा या तालुक्याच्या वतीनं भविष्यात अनेक निवडणुकाला सामोरं जायचे. निवडणुका अशा जवळ आल्या का कोणीतरी कुरापती करणार आहे, पण सुज्ञ मतदार, सुज्ञ जनतेला माझं आव्हान आहे की भविष्यातल्या या सगळ्या कुरापतीला आता थांबवलं पाहिजे. आणि आपण 40 वर्षाचा बॅकलॉग आपल्या विकासाचा राहिला आहे, तो विकासाचा बॅकलॉग आपल्याला भरून काढायचा आहे, लक्षात घ्या. तो विकासाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे. आपल्याला जाती धर्माच्या नावाने राजकारण करायचं नाही, आपल्याला विकासाचं, आपल्याला पाण्याचं राजकारण करायचंय, आपल्या शेतीमालाला हमी भावाचं राजकारण करायचंय, आपल्या कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे, बेरोजगारांना नोकरी मिळवून द्यायची आहे.
याच्यासाठी आम्हाला राजकारण करायचं, आम्हाला चुकीचं राजकारण करायचं नाही. आणि हे करण्यासाठी नामदार विखे साहेबांबरोबर आपण सगळेजण प्रामाणिक राहून भविष्यामध्ये या सगळ्या तरुणांना न्याय देण्यासाठी काम करू, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी काम करू, आदिवासींना न्याय देण्यासाठी काम करू, दलितांना न्याय देण्यासाठी काम करू. अशा पद्धतीची शपथ घेऊन आपल्याला भविष्यात पुढे जायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण एक संघ राहा, एक संघटित राहा अशी विनंती या निमित्ताने करतो आणि झालेल्या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करून माझे या ठिकाणी मी भाषण आटोपते घेतो. जय शिवराय, जय भीम.